Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथील लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती व राष्ट्रीय एकता दिवस निमित्त भाजपातर्फे एकता दौडचं आयोजन. नाशिक सिडको येथील महाराणा प्रताप चौकातून लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती व राष्ट्रीय एकता दिवस निमित्त भाजपतर्फे एकता दौडचं आयोजन कर्तव्यदक्ष कार्यसम्राट पश्चिम विधानसभेच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे व नाशिक शहर अध्यक्ष सुनील केदारे साहेब, माजी आमदार अपूर्व भाऊ हिरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भाजपाचे सातपूर मंडळ, सिडको मंडळ, नवीन नाशिक मंडळ, नाशिक शहरातील पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्यात महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एकता दौडची सुरुवात महाराणा प्रताप चौकातून झाली व सिडकोतील मनपा शाळामध्ये लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व त्या ठिकाणी एकता दौडचा समारोह झाला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासह कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
वंदे मातरम! भारत माता की जय! वंदे
मातरम! बोला सियावर रामचंद्र की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा।
रस्ता, रस्ता. सरदार पटेल का नारा है. भारत देश.
मंचावर उपस्थित असलेले श्यामभाऊ पेशकर साहेब, जगन अण्णा, रवी पाटीलजी आणि सगळे चारी मंडलांचे अध्यक्ष, उपस्थित सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते बंधू, खरं तर आज खूप वेगळा उपक्रम या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये साजरा होतोय. सरदार वल्लभभाई पटेल यांचं योगदान हे या देशामध्ये खूप मोठं आहे किंवा सर्वश्रेष्ठ आहे असं म्हटलं तरी चालेल. इतकं मोठं काम त्यांनी खऱ्या अर्थानं उभं केलं. हा देश आपल्याला अखंड दिसतोय. या देशामध्ये
भारत माता की जय! वंदे, जय श्रीराम. सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आज आपण संपन्न करीत आहोत. यासाठी आज इथे उपस्थित असलेले डॉक्टर अपूर्व हिरे, त्याचबरोबर प्रदीपजी पेशकर, श्यामभाऊ बडोदे, जगनान्ना पाटील, रवी पाटील, या मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, अनेक लोकप्रतिनिधी इथे आहेत, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी, सर्व या संस्थेचे शिक्षक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्या वतीने सरदार वल्लभभाई पटेल यांना विनम्र अभिवादन करते. तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म नडियाद येथे 31 ऑक्टोबर 1875 रोजी झाला. आणि आपण सगळे इथे विद्यार्थी आहोत म्हणून आपल्याला मी मुद्दाम सांगेल की एका आपल्या मित्राच्या कडून पुस्तकं घेऊन त्यांनी अभ्यास केला आणि वकिली ही परीक्षा त्यांनी पास केली. आपण बऱ्याच वेळा म्हणतो माझ्याकडे हे नाही किंवा माझ्याकडे ते नाही, असं बऱ्याच विद्यार्थ्यांकडून कारण येतं, परंतु आपल्या समोर एक मूर्तिमंत उदाहरण आपल्या सगळ्यांना आहे की आपल्याला आपण जर निश्चय केला आणि करायचंच असेल, जिद्द असेल तर त्या जिद्दीला पेटून आपण काय करू शकतो याचं उदाहरण म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल आहे. त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांनी देशकार्यासाठी खूप मोठं काम केलेलं आहे. अनेक आंदोलनं केले, अनेक मोर्चे काढले आणि त्यामध्ये शेतकऱ्यांवर जो कर ब्रिटिशांनी लादलेला होता तो मागे घेण्याकरता त्यांनी तीव्र असं आंदोलन केलं. खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी त्याच्यात सहभागी झाले.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.